तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे ज्याचं नाव आहे स्पेशल ब्लॉग या चॅनलवरती. तर अशा तऱ्हेने आपण भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहोत आणि आपण सगळ्यात जास्त नवीन रेसिपी करण्याचा ट्राय करणार आहे. आपण खोबरापासून काय बनणार आहोत, मोदक बनणार आहोत आणि खोबरापासून मोदक बनणार आहोत. आणि याला पटपट घासून सगळी रेसिपी तयार करून घेऊ आणि तुम्ही व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि लाईक आणि शेअर केल्याशिवाय व्हिडिओला जाऊ नका. तर अशा तऱ्हेने आपण सगळं खोबरं वगैरे घासून घेणार आहोत आणि ह्या खोबराचं असं खोबर किस करून घेणार आहोत. आणि ह्या खोबर किसामध्ये काय काय टाकून सगळं मटेरियल वगैरे टाकून सगळं रेडीमेड म्हणजे मोदक होणार आहे तयार. दूध साखर वगैरे काय काय नंतर तुम्हाला प्रत्येक रेसिपी मी स्टेप बाय स्टेप सांगत राहीन. पण हे सध्या खोबर किस चालू आहे आमची मिशनमध्ये टाकलेलं आहे इथं आणि मिशनमधून इथून हे होत आहे इथून हे बघा असं होत आहे इथं, हे बघा हे असं होऊन येत आहे, हे असं होणार आता. आणि या ठिकाणी पूर्ण रेसिपी म्हणजे पूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवण्यात येणार आहे, तुम्ही बघत राहा.
राहू द्यायचे ना थोडं मिक्सरमध्ये काढ का.
तर मित्रांनो आम्ही खोबरं वगैरे सगळं इथे टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकलेला आहे, थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. आणि आता याला असं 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 फ्राय करून घेतो आम्ही असं आणि करून घेतो फ्राय. आणि सगळा गूळ वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार. डाव्या हाताने हलू तुम्ही, मस्त वाटतंय. आणि आम्ही आता ही मनुके टाकलेले आहे ह्याच्यामध्ये, हे बघू शकता तुम्ही मनुके. आता हे मनुके सगळं व्यवस्थित म्हणजे मिक्सिंग झालं ना म्हणजे मस्त होईल. आता जरा असं असं करून घेतो, म्हणजे असं करून घेतो म्हणजे मस्त मस्त होईल एक नंबर. आता याला किती वेळ लागेल काय माहिती नाही मला, जेव्हा होईल तेव्हा हे करतो. चला.
तर अशा तऱ्हेने आम्ही थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि हे खसखस आम्ही ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे भरपूर आता ब्राऊन कलर आलेला आहे आणि आम्ही इथे टाकणार आहोत मध्ये खसखस. आणि खसखस टाकून घ्या मध्ये सासूबाई, तुम्ही खसखस टाकून घ्या मध्ये तिथं. हां, तर अशा तऱ्हेने हे झालेलं आहे. आणि ह्याला आपण आता असं असं करून घ्यायचं आहे, म्हणजे याला सगळं एकत्रित सगळं मिश्रण जे आहे ना सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं एकत्रित झालं ना हे मस्त चव येईल याला. आता हे मला वाटतंय बऱ्यापैकी झालेलं आहे, खोबरचं मोदक नंबर एक दिसणार आहेत. आता मला तोंडाला पाणी सुटत आहे बघून. काय कर काढलं त्याला. तर अशा तऱ्हेने आमच्या सासूबाईला असे मिश्रण एकत्रित करतायत. तर अशा तऱ्हेने हां काजू बदाम घ्यायचं आहे, थांबा एक मिनटं.
काजू बदाम घे.
तर अशा तऱ्हेने आम्ही जसं आमच्या परिस्थितीनुसार आम्ही काजू बदाम घेतलेले आहेत आणि आम्ही याच्यामध्ये टाकत आहोत. हां, तर आम्ही असे काजू बदाम टाकले आहेत आणि पूर्ण मुंबईला द्यायचं आहे आता, त्याच्यामुळे जरा जास्तच बनवलं आम्ही, कमी नाही बनवलं. तर अशा तऱ्हेने असं आम्ही बनवलेलं आहे, मिश्रण झालेलं आहे सगळं. तर चला पुढे बघू काय होते. हे बघू शकता तुम्ही. तर आम्ही गुपूर गुपूर सगळं करून घेतो व्यवस्थित आणि हे गुपूर गुपूर आम्ही सगळं करून घेतो. तर तुम्ही बघून घ्या आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. हे काय असं एकदाच घ्यावं लागतं, ही इडीच पुरगी आहे, एकदा थोडं थोडं घेऊन करायला.
पागल जीजू, येडपट जीजू. आता येडा बोलली, पागल बोलली, पण जीजू तर बोलली. शुक्रिया बोल ना.
तर चिंगीचं मनापासून आभार आहे, तिने मला जिजू म्हणली. तर चला, तर असं करून घेत राहते. हे जेवढं जास्त घेईल, गरम गरम घेईल, तेवढं ते भारी होते म्हण, असं माझ्या सासूबाईने मला म्हणलं होतं. हां, आणि हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे झालेले आहेत मोदक दोन.
आणि पुरी बनवली आहे मी.
हे बघा मित्रांनो, आमचे फायनली मोदक तयार झाले आहेत. तर मी चालू खायला, तुम्ही पण या आणि घरी बनवून खा, प्रयत्न करा ट्राय करण्याचा. हे मस्त लागते, एक नंबर. मित्रांनो, आमचे फायनली मोदक तयार झाले आहेत, तर तुम्ही बघू शकता आणि घरी बनवून करा, खावा, मस्त एन्जॉय वगैरे करा. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मोदकला खावा. आणि चला बाय, भेटू पुढे व्हिडिओमध्ये.